नमस्कार, मी Snehalata, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आलेला असतो. रोज पोहे, उपमा, इडली, डोसे हे तर आपण अधूनमधून करतोच. काहीतरी वेगळं करावं असं वाटतं, वेगळं खावं असं वाटतं. तर आज मी dhokla recipe करते. ढोकळ्याचा नाश्ता बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया आणि कृतीला सुरुवात करूया लगेचच. तर सगळ्यात आधी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आपल्याला यामध्ये मिश्रण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी बेसन घेणार आहे. बेसन असं गच्च भरून घ्यायचं आहे. तर हे बेसन मी यामध्ये घालते. आणखी अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे, म्हणजे एकूण 1.5 वाटी बेसन घ्यायचं आहे आपल्याला. कुठलीही वाटी किंवा कुठला कपही घेतला तरी चालेल. त्यामध्ये चवीनुसार असं मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आणि हळद इथे थोडीशीच घ्यायची आहे, किंचित अशी, नाही तर जास्त हळद घातली ना की ढोकळ्याला लाल रंग येतो, त्यामुळे हळद एकदम कमी घालायची आहे. आणि इथे मी मीडियम साईजचा एक लिंबू घेतला होता, त्याचा रस काढून घेतला आहे, ते सुद्धा इथे घालायचं आहे. आता यामध्ये 3 मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, तर मी आता कट करून घेते. आलं जरूर घाला, आल्यामुळे आपल्या ढोकळ्याला खूप छान चव येते. आणि इथे थोडंसं हिंगसुद्धा घालायचं आहे. ज्या वाटीने बेसन घेतले त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी पाणी घेते मी इथे. आणि हे आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवलेले बेसन मी आता दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेते. इतपत पातळ झालं पाहिजे. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून ते फिरवून घ्या. आता हे आपण 5-10 मिनटं बाजूला ठेवून देऊया. आपलं बेसन फुलतंय तोपर्यंत मी इथे कुकर ठेवलं आहे गॅसवर. आणि इथे बघा कुकरमध्ये थोडं पाणी घातलं आहे, त्यावर जाळी ठेवली आहे आणि कुकर काळा होऊ नये म्हणून लिंबाच्या सालीसुद्धा घातल्यात. आणि पुन्हा ह्याच्यावर एक डबा ठेवला आहे मी, कारण ढोकळ्याचं जे भांडं आपण इथे कुकरमध्ये ठेवणार आहोत त्याला पाणी वगैरे लागू नये किंवा आतमध्ये पाणी जाऊ नये म्हणून काळजी घेण्यासाठी इथे मी उंच असा डबा ठेवला आहे. आणि दुसरीकडे इथे मी ज्या भांड्यामध्ये आपल्याला dhokla करायचा आहे त्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. कुकरचा डबा किंवा केकचं टीन असतं, केकचा डबा तो त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा पातेल्यामध्ये सुद्धा हे मिश्रण घालून तुम्ही केक करू शकता. तर आता मी याला तेलाने ग्रीस करून घेते, असं सगळीकडे लावून घ्यायचं, त्या कढईला सुद्धा लावून झालं. आणि आता हे भांडं घ्यायचं आहे बेसनचं, एक पॅकेट इनो घालायचं आहे. लक्षात ठेवा, कधी इनो घालायच्या अगोदर पाणी गरम झालेलं पाहिजे कुकरमध्ये आणि भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मगच इनो घालायचं आहे, कारण इनो घातल्यावर लगेच ते ॲक्टिव्ह होण्यासाठी जास्त वेळ नाही लागत. हे बघा लगेच बेसन आपलं फुललं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये असं फिरवायचं आहे. बेसन छान फुललं आहे आणि ते व्यवस्थित एकसारखं झालं पाहिजे, आता एका बाजूला dhokla फुलेल आणि एका बाजूला फुलणार नाही, त्यामुळे असं इनो पूर्ण असं एकसारखं मिक्स झालं पाहिजे. या भांड्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे लगेचच.
सगळं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं. पाण्याला चांगली उकळी आली आहे बघा. आणि आता त्यामध्ये हे भांडं ठेवून द्यायचं आहे, लगेचच ठेवायचं आहे, जास्त वेळ घालवायचा नाही. त्याला सिटी लावायची नाही आहे कुकरला, सिटी न लावता कुकर ठेवायचं आहे, मीडियम गॅसवर ठेवायचं. 20 मिनटं झाले आहेत आणि मी गॅस बंद केले आणि 5 मिनटं थोडा कुकर असंच ठेवायचं आहे, लगेच खोलायचं नाही. आणि 5 मिनटानंतर आपण कुकर खोलून बघूया. आता 5 मिनटं झाली आहे, मी आता कुकर खोलते. आणि अचानक बघा काय गडबड झाली ती. dhokla तर पूर्ण झाला करून आणि 20 मिनटं मी वाफवायला ठेवला आणि आता थंड झाल्यावर मी खोलायला जाते तर खोलतच नाही आहे. कुकर अजून गॅसवरच आहे आणि पूर्ण आता गार होत आलं, थोडंसं आहे गरम. तर मी आणि सायलीचे पप्पा कुकर खोलण्याचा खूप प्रयत्न करतोय पण ते कुकर खोललंच जात नाही. काय झालं प्रॉब्लेम माहिती नाही. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी कुकर किती वेळा खोलण्याचा प्रयत्न करते, काय लॉक झालं कुठेच मला कळतच नाही आहे. 25 ते 26 वर्ष होऊन गेली मी कुकर वापरते पण कधी प्रॉब्लेम झाला नाही आणि आता कसा प्रॉब्लेम झाला कळत नाही. मी सायलीचे पप्पा आणि मी खूप प्रयत्न केले कुकर उघडण्याचा पण ते काय होतच नाही आहे. आता मी भांड्यांच्या दुकानात जाऊन आले, आमच्या इथे जवळच आहे, बिल्डिंगच्या खाली भांड्यांचं दुकान आहे, तर त्याला विचारून आले काय प्रॉब्लेम झाला तर असेल तर मला करून द्या म्हणून. तर तो म्हणाला कुकर मला आता दुकानात आणून द्या, पण आतमध्ये dhokla आहे आणि आता तो असंच कसं न्यायचा प्रश्न पडला आहे, पण दुकान जवळ आहे त्यामुळे आता मला ते लगेच न्यावं लागेल, काय हरकत नाही, त्याशिवाय काय तर पर्याय नाही. आतमध्ये dhokla कसं झालं तेही माहिती नाही, आता काय करतो बघूया, मी आता घेऊन जाते. तर हा बघा हाच तो कुकर दुकानात ठेवून आले होते, त्यांनी सांगितले मी काम करून ठेवतो मग तुम्हाला बोलवतो. तर मी विसरले होते की त्याला सांगायला, ते काम करताना मला सांगा, मला व्हिडिओ करायचा होता पण ते शक्य नाही झालं, आता मी विसरले होते. तर त्याने ते सगळं तयार करून ठेवलं होतं कुकर आणि मला फोन केला, तर मी घेऊन आले आणि मला डाळ भाताचा कुकरसुद्धा करायला लावायचा होता, त्यामुळे मी डाळ भात लावली आता, आता गरम आहे. आणि त्यामधला dhokla तर काढला, dhokla छान झाला आहे बघा, हे बघा dhokla मस्त झाला dhokla. हा बघा dhokla. तर इथे तुम्हाला दिसतंय की काय माहिती नाही मला मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये, हे बघा बारीक असे कण आहेत असे, ते कुकरचं जे आहे ना इंडालिम, तर ते इंडालिमचे असे बारीक कण पडलेत, त्यामुळे हा dhokla खाण्यास आता आम्हाला त्रास होईल खाल्ला तर. तर तो आता मी भाग काढून टाकणार आहे वरचा आणि मगच फोडणी देते. आधी याला आपण काढून ठेवूया दुसऱ्या भांड्यामध्ये. हा बघा छान मस्त झालं आहे. आणि हे आता वरचं वरचं ना काढून टाकणार आहे कापून. तर हे बघा असं सगळं कट करून घेतलं आहे मी वरचा वरचा भाग आणि असा हा विद्रूप dhokla झाला आहे. तर मला खूप वाईट वाटतं ढोकळ्याकडे बघून, सगळं वरचा भाग मी काढून टाकला आहे, कसं विचित्र वाटतंय बघा. आणि हे सगळं वेस्ट गेलं सगळं, एवढं सगळं मिश्रण आता हे टाकून द्यायला होणार आहे. तर आता याला मी कट करून घेते ढोकळ्याला.
तुम्हाला कापताना दिसत असेल किती मऊ झाले आहे, लक्षात येत असेल तुमच्या. बराच वेळ कुकरमध्ये होतं त्यामुळे ते एकदम कोरडा झाला. त्याला आता मी फोडणी देते. हा बघा, आता मी ढोकळ्यासाठी फोडणी तयार करते. मोहरी टाकते आणि हा कढीपत्ता आहे धुवून घेते आणि या मिरच्या आहेत त्या सुद्धा घालते. आणि आता फोडणीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातलेलीच फोडणी ढोकळ्यावर घालायची, त्यामुळे dhokla आपला छान खायला लागतो, घशाला अटकत नाही. आता यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे. बघा, आता याला चांगली उकळी येऊन द्या. फोडणीचं पाणी आपण ढोकळ्यावर घालायचं आहे. आता ही फोडणी आपली तयार आहे, पण ही फोडणी थोडी गार होऊ द्यायची आहे, गरम गरम नाही घालायची, थोडी जरा गार होऊन द्या. कोमट असताना घातली ना तर व्यवस्थित लागेल. जी वाफ सगळी निघून गेली बघा. आता मी फोडणी ह्याच्यामध्ये घालते, सगळी घालायची आहे. फोडणीमध्ये पाणी घातल्याने काय होतं, dhokla घशाला अडकत नाही खाताना, कोरडा वाटत नाही. आता ही बघा फोडणी सगळी घालून तयार आहे dhokla आपला. कसं छान दिसतोय बघा. ढोकळ्याचा एक पीस मी तुम्हाला दाखवते. बघा किती छान झालंय, मऊ लुसलुशीत झालंय dhokla आपला, खूप छान झालंय. तुम्ही असं ट्राय करा, खूप सोपं आहे, सोप्या पद्धतीत दाखवलं मी तुम्हाला, तुम्हाला नक्कीच आवडेल. सायलीचे पप्पा dhokla खातात बघा. कसा आहे dhokla?
dhokla छान झालेला आहे एकदम.
एवढ्या स्ट्रगलने बनवलेला.
एवढं कष्ट घेऊन dhokla केलाय मी, छानच होणार तो. आणि आता सायली पण आली आहे,
मी पण खाऊन बघितला dhokla एक पीस आल्या आल्याच. एवढी कहाणी ऐकल्यानंतर म्हटलं dhokla आधी बघते घरी गेल्यावर पहिला कसा झालाय ते.
खूप मोठी कहाणी. तिला फोनवर सांगितलं होतं मी असं असं झालंय म्हणून, बाहेर गेली होती
हा, म्हणून मी जास्त एक्सायटेड होते dhokla खायला. पण dhokla मस्त झालाय. फक्त तो थोडा कुकरमध्ये जास्त वेळ राहिला ना, थोडासा कोरडा झाला ते.
तेव्हा तो कोरडा झाला होता. पण आता फोडणी टाकून आता व्यवस्थित झालंय बघ.
हा, फोडणी टाकून छान लागतो.
मला प्लेट पण सजवता आली नाही त्यामुळे, आणि चटणीसुद्धा होती पण ते सगळं काय दाखवायचं विसरूनच गेले सगळ्या गडबडीमध्ये, कारण मला स्वयंपाक पण करायचा होता, उशीर खूप झाला होता.
गार होईल ना.
त्यामुळे dhokla तसं झाकून ठेवला आणि आता सायलीने आता आल्यावर टेस्ट केला आणि आता सायलीचे पप्पा खात आहे. मी अजून खाल्लाय नाही, मी पण आता टेस्ट करते.
टेस्ट कर.
टेस्ट तर आता 2 व्हिडिओ मी केलेत, आता ब्लॉग पण केला आहे आणि ढोकळ्याचा पण व्हिडिओ केला आहे.
ओके गाईज, फजिती झालेलीला ब्लॉक केलाय.
फजिती झाली. <laughs> हां,
टायटल पण असंच काहीतरी टाकायला पाहिजे. तुम्ही पण dhokla बनवा, पण ह्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. कुकर व्यवस्थित निवडा, त्याच्यात dhokla बनवा.
पहिल्यांदा अशी गोष्ट झाली आहे रेसिपी करताना. खूप अख्खा दिवस माझा गेला त्या केला होता नाश्त्यासाठी dhokla, पण तो आता संध्याकाळच्या नाश्त्याला आपण dhokla खायला बसलोय. सकाळचा नाश्ता बाजूलाच ठेवून.
आज dhokla डे होता.
dhokla डे आहे आज. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Yes, bye bye.
तोपर्यंत बाय बाय.